नमस्कार. आज मी तुम्हाला ते हॉस्पिटल दाखवणार आहे जिथे माझं मेडिकल फील्डचं निम्म आयुष्य घडलं, जिथे मी जीव तोडून काम केलं. जेव्हा मी ॲज अ डॉक्टर म्हणून पासआउट झाले, माझी इंटर्नशिप झाली, तेव्हा मी एक वर्ष आणि इवन माझी बहीण पण, जिने एक वर्ष इथे या हॉस्पिटलमध्ये काम केलं. तर मग मी परमिशन घेऊन हा व्हिडिओ बनवते आहे आमच्या सरांची. हा जो रस्ता दिसतोय, इथून मेन ॲम्ब्युलन्स यायची, ती थेट पुढे दिसतंय तिथपर्यंत जाते आणि तिथून कॅज्युअल्टी विभाग आहे. इकडून नॉर्मल एंट्री आहे पेशंटची, जी मी तुम्हाला दाखवते. हा आहे बाहेरचा प्रीमायसेस. तर हे आहे आमचं, जिथे मी जीव तोडून काम केलं ते आहे आमचं हॉस्पिटल. तर इथे आल्यानंतर सगळ्यात छान जे होतं म्हणजे आम्ही पण जे इव्हन यायचो आणि इकडे जे आमचे साईबाबा आहेत, आम्ही इकडे दर्शन घ्यायचो, जे आमचं खूप मोठं श्रद्धास्थान अख्ख्या हॉस्पिटलचं, म्हणजे हॉस्पिटलमध्ये गणपती बाप्पा पण बसवला जातो आणि दरवेळेस सकाळ संध्याकाळ आरती पण चालते आणि इथे दरवर्षी सत्यनारायण पूजा पण घातली जाते. तर असं आमचं साईबाबांचं श्रद्धास्थान आहे हे हॉस्पिटल. थोडा तुम्हाला माझा आवाज येत नसेल. बाकी हा जो खाली दिसतोय हा सगळा खाली ओ पी डीचा एरिया आहे आणि जे फर्स्ट फ्लोअर आहे मी तुम्हाला दाखवते, इथे सगळ्या सगळ्या कन्सल्टंट्सची ओ पी डी चालते. थोडंसं मी तुम्हाला दाखवते. हां, तर मी आज तुम्हाला फक्त खालचाच एरिया दाखवते. इथे ॲडमिनिस्ट्रेटर बसतात. हे जे मी म्हटलं ना कॅज्युअल्टी विभाग, हा आहे कॅज्युअल्टी विभाग, जिथे इमर्जन्सी पेशंट येतात आणि इकडून वर जायला आहे. ठीक आहे. आत्ता हे जे आहे हे आहे इथे x ray, M R I वगैरे सगळं होतं. इथून फर्स्ट फ्लोअरवर गेलं की जनरल वॉर्ड आहे, मेल आणि फिमेल जनरल वॉर्ड. दुसऱ्या याच्यावर आहे सेमी स्पेशल आणि तिसऱ्या याच्यावर आहे I C U आणि स्पेशल. तर असं हे आमचं हॉस्पिटल आहे, आमचं म्हणजे जिथे मी मन लावून काम केलेलं. तर जस्ट मला वाटलं तुम्हाला एक दाखवावं म्हणून मी आज याचा व्हिडिओ शूट केला आहे. आणि हेच सांगते की जसं मी तुम्हाला सांगते की मेडिकल फील्ड माझा आत्मा आहे, तर मी खूप भरभरून आयुष्य या हॉस्पिटलमध्ये जगलेले आहे आणि खूप काम मला या हॉस्पिटलमध्ये करायला भेटलं. आणि मेन म्हणजे हे होतं या हॉस्पिटलचं की इथे एवढी आमची प्रॅक्टिस झाली, एवढी प्रॅक्टिस झाली की या हॉस्पिटलमधून आम्हाला कोणत्या दुसऱ्या कोणत्याही हॉस्पिटलमध्ये टाका, आम्ही शंभर टक्के तिथे सर्वाईव्ह होऊ. इथे बॅक साईडला कॅन्टीन आहे.
आणि इथे मेन काय व्हायचं माहिती आहे? इथे ना आमच्यासारखे जे नवीन डॉक्टर पासआउट झालेले होते, कोणीच इथे यायचं नाही. का म्हणायचे वर्कलोड खूप आहे, वर्कलोड खूप आहे. पण त्या वर्कलोडमध्येच आम्ही जे काही जीव तोडून आज अभ्यास केला ना आणि जे काही जीव तोडून आम्ही जे काही पेशंट बघितले, एक वर्ष जे काही मन लावून काम केलं ना, तेच आयुष्यभरासाठी आम्हाला खूप हेल्पफुल ठरलं. आणि खूप छान प्रॅक्टिस आमची हॉस्पिटलमध्ये झाली की इतकी छान की मोठमोठ्या कन्सल्टंटची सरांसोबत ओळखी झाल्या, पण सोबत आम्ही निम्मं आमचं आयुष्य इथे जगून घेतलं त्या एक वर्षात. नुसतं इथेच नाही तर याच्यानंतरही मी दोन हॉस्पिटलमध्ये प्रॅक्टिस केलेली आहे. कालांतराने मी दाखवेल तुम्हाला ते पण हॉस्पिटल हॉस्पिटल. एक तर मी तुम्हाला सांगितलं पुण्याचं रुबी हॉल क्लिनिकमध्येच मी होते आणि दुसरं पुन्हा मी जेव्हा तिथे इमर्जन्सी मेडिकल सर्व्हिसचा डिप्लोमा केला त्याच्यानंतर पुन्हा मी माझ्या जिल्ह्यात आली आणि तिकडून मग पुन्हा मी एका हॉस्पिटलला सहा महिने अटॅच होते. त्याच्यानंतर मग मी स्पर्धा परीक्षेकडे वळलेली आहे. तर असं आहे हे आमचं हॉस्पिटल. ठीक आहे, धन्यवाद.